महाराष्ट्राच्या संस्कृतीचं प्रदर्शन घडवत बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले आणि शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या संकल्पनेतून या स्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या स्वराज्य यात्रेत सहभागी होऊन पारंपरिक वेशभूषा करून महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. बदलापूर शहराच्या वेशीवर पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोठ्या प्रमाणात फुलांची उधळण करून ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत सुरू केलेल्या या स्वराज्य यात्रेचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले आणि शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी देखील या स्वराज्य यात्रेत सहभागी होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत स्वराज्य यात्रेचं जंगी स्वागत केलं. त्यानंतर पारंपरिक वारसा असलेल्या बदलापूर गाव येथील शिवाजीपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात स्वराज्य यात्रेतील भाविकांनी जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करत शहरातील स्वराज्य यात्रेची सांगता करून ही स्वराज्य यात्रा रायगड या ठिकाणी रवाना झाली.
नाही, फारच आपण पाहिलं तर उत्साहात त्या ठिकाणी जी स्वराज्य यात्रा आहे तिचं स्वागत बदलापूर शहरामध्ये झालं आणि पक्षाकडून पण जे त्या ठिकाणी प्रभारी आणि कार्यकर्ते मुंबईहून आले होते त्यांनीसुद्धा कौतुक केलं की बदलापूरच्या मध बदलापूरमध्ये जी रॅली झाली ती अत्यंत उत्साहात आणि एक विलक्षण त्या ठिकाणी दृश्य हे सगळ्यांना बघायला मिळालं. संपूर्ण सर्वच कार्यकर्त्यांचा, शिवभक्तांचा आणि नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह होता. म्हणजे अगदी लहान चिमुकल्यांपासून आपण जर पाहिलं ती शिवगर्जना ते प तिथपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्येच फार उत्साहाचं वातावरण आहे. आणि पहिलेपासूनच आम्हाला उत्साह होता, आनंद होता, कारण की बदलापूर शहरातनं छत्रपती शिवाजी महाराजांची त्या ठिकाणी यात्रा जाणार होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूर शहराला छत्रपतींचा त्या ठिकाणी इतिहास आहे आणि या पावन ठिकाणी ज्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून सर्वात मोठा महाराष्ट्रामध्ये शिवजयंती उत्सव या बदलापूर गावात होता. अशा ऐतिहासिक बदलापूर गावातून जात असताना आणि इथल्या मंदिरात त्या ठिकाणी दर्शन घेत असताना शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह होता, आनंदाचं वातावरण होता आणि संपूर्ण शहरात यावेळेस जी येते शिवजयंतीचा उत्साह आहे, उत्सव आहे, त्याची सुरुवात ही जल्लोषात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झाली असं सांगायला हरकत नाही. सर्वच तरुणाई, सर्वच ज्येष्ठ, सर्वच महिला ह्या मोठ्या प्रमाणात उतरून त्यांनी शिवजयंतीचा उत्साहात साजरा केली.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.